जास्तीचा पोषण आहार 12 ते 23 महीने. एलिक्स 15 महिन्यांचा एक लहान बाळ आहे. तो आपल्या कुटुंबासोबत जवळजवळ एकसारखे जेवण करतो. तो आता स्वतःहून जेवण करायला शिकत आहे. परंतु त्याला अजूनही मोठ्या व्यक्तीची गरज आहे, जी त्याला मदत करेल. स्तनपान व्यतिरिक्त एलेक्सला 3 ते 4 वेळा जास्तीचे भोजन देण्याची आवश्यकता आहे. या वयामध्ये ती 2 मुठी जेवण करू शकते. एलेक्सच्या विकासासाठी सर्व पोषक घटक मिळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे जेवण खाणे जरुरी आहे. त्याच्यासाठी हे चांगले आहे की वेगवेगळ्या प्रकारच्या चवींची त्याला सवय व्हायला हवी. असे होऊ शकते की सुरुवातीला त्याला ते आवडणार नाही. मुख्य जेवणाच्या अंतराने एलेक्सला 2 वेळा पौष्टिक नाश्ता आणि जेवण भरवले पाहिजे. उदाहरण, कुस्करलेले केळे, नाशपती, आंबा, दही किंवा चपाती. जास्तीच्या जेवणाव्यतिरिक्त स्तनपान बंद करू नये. जोपर्यंत बाळ कमीत कमी 2 वर्षाचे होत नाही तोपर्यंत स्तनपान करणे चालू ठेवा.